विधानसभा निवडणुकीनंतर मंत्रिमंडळाची स्थापना झाली आणि त्यामध्ये काही अनपेक्षित बदल बघायला मिळाले. पण मंत्रिमंडळात एक नाव असं होतं, जे मंत्रिमंडळात राहणारच हे फिक्स नेमलं जात होतं आणि हे नाव होतं छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांचं. 2019 आणि त्यानंतर 2022 मध्ये मंत्रिपदाची संधी हुकलेल्या संजय शिरसाटांना यंदा मंत्रिमंडळात स्थान आणि संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्री पद सुद्धा मिळालं. आता मंत्री झाल्यापासूनच शिरसाट चर्चेत आहेत, पण ते त्यांच्या कामामुळे नाही, तर ते त्यांच्यावर होणाऱ्या घोटाळ्यांच्या आरोपामुळे. सद्यस्थिती पाहिली तर शिरसाट हे चारही बाजूंनी घेरल्या गेल्याचे दिसत आहेत. त्यांच्या अडचणी काही संपायचं नावच घेत नाहीयेत. पण मंत्री संजय शिरसाटांना अडचणीत टाकून कोणाचा फायदा होतोय? शिरसाटांना बॅकफूटवर कोण घेऊन जातंय? त्यामागे राजकारण काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर मंत्री संजय शिरसाटांवर व्हिट्स हॉटेल खरेदी प्रकरणी काय आरोप झाले याची एक थोडक्यात पार्श्वभूमी पाहूया. छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर व्हिट्स नावाचं एक पंचतारांकित हॉटेल आहे. गेल्या काही वर्षापासून हे हॉटेल घाट्यात सुरू होतं. हॉटेल प्रशासनाला हॉटेलचा खर्च भागवणं सुद्धा जड चाललं होतं. तर हॉटेलवर कर्ज असल्यामुळं हे प्रकरण थेट कोर्टापर्यंत गेलं, ज्यानंतर कोर्टाने व्हिट्स हॉटेलवर प्रशासक नेमला होता. पण तरीही हॉटेलचा खर्च निघत नसल्यामुळं शेवटी कोर्टाने हॉटेलच्या लिलावाची घोषणा केली. 6 वेळा लिलाव प्रक्रिया होऊनही कोणत्याही कंपनी किंवा व्यक्तीने हॉटेल व्हिट्स खरेदी केलं नाही. परिणामी सातव्यांदी लिलाव प्रक्रिया पार पडली आणि ज्यामध्ये मंत्री संजय शिरसाटांच्या मुलाच्या सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा कंपनीने 64,83,00,000 कोटीत व्हिट्स हॉटेल खरेदी केलं. आता तसं बघायला गेलं तर व्हिट्स हॉटेलच्या इमारतीची आणि भूखंडाची एकंदरीत किंमत ही 110 कोटींच्या घरात असल्याचं म्हटलं जातं. शिरसाटांच्या या व्यवहारानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी आरोप केले की संजय शिरसाटांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन 110 कोटींची इमारत आणि भूखंड 64 कोटीमध्ये विकत घेतला. दानवेंच्या या आरोपानंतर तसंच शिवसेना ठाकरे गटासह विरोधी बाकावरील बऱ्याच नेत्यांनी शिरसाटांना धारेवर धरलं. शिवाय शिरसाटांचे पारंपरिक विरोधक असणारे भाजपचे माजी नगरसेवक राजू शिंदेंनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केले होते. त्याच दरम्यान दुसऱ्या बाजूने शिरसाटांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यावर महिलेने सुद्धा छळाचा आरोप केला होता. शिवाय सिद्धांत याचे काही आक्षेपार्ह फोटो सुद्धा त्या दरम्यान व्हायरल करण्यात आले होते. या दोन्ही प्रकरणामुळे मंत्री संजय शिरसाट यांना बॅकफूटवर जावं लागलं आणि परिणामी झालं असं की शिरसाटांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या मुलाची कंपनी हॉटेल व्हिट्सच्या खरेदी प्रक्रियेतून बाहेर पडतीये असं जाहीर केलं.
sanjay shirsat यांच्या वीटच्या खरेदीतून बाहेर पडण्याच्या घोषणेनंतर सुद्धा विरोधकांनी काही त्यांच्या पिच्छा सोडला नाही. अगदी काही दिवसातच छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार imtiaz jaleel यांनी शिरसाटांवर भूखंड घोटाळ्याचे आरोप लावले. जलील यांनी मंत्री संजय शिरसाटांवर 3 जमिनी या आपल्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेत अधिकाऱ्यांना हाताशी धरून खरेदी केल्याचा दावा केला. पहिला आरोप शेंद्रा MIDC मधील जमिनी संदर्भात आहे. शहरातील शेंद्रा MIDC परिसरात ट्रॅक टर्मिनससाठी राखीव असणाऱ्या जमिनीचं आरक्षण बदलून ती आपल्या मुलाच्या कंपनीच्या नावावर केली. डिस्टिलरी प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव असून जमीन खरेदी दरम्यान कंपनीत 3 भागीदार होते, ज्यामध्ये शिरसाटांचा मुलगा सिद्धांत शिरसाट, त्यांची पत्नी विजया शिरसाट आणि बिल्डर अमीन भावे होते. पण जमिनीच्या व्यवहारानंतर अमीन भावे हे कंपनीतून बाहेर पडले, ज्यामुळे कंपनीत फक्त सिद्धांत आणि विजया शिरसाट हे दोनच भागीदार उरले होते. जलील यांनी केलेल्या आरोपांनुसार कंपनीच्या उभारणीसाठी 105 कोटी 89 लाखाचं भांडवल अपेक्षित आहे, ज्यातील 26 कोटी हे सिद्धांत शिरसाट देतील आणि उर्वरित 89 कोटीची रक्कम ही कर्ज घेण्यात येणार होती. त्यावर जलील यांनी प्रश्न उपस्थित केला की सिद्धांत शिरसाट हे 26 कोटी रुपये खिशातून कसे देणार आहेत. त्यासोबत imtiaz jaleel म्हणाले की शिरसाटांच्या मुलाच्या कंपनीला फूड प्रकल्पासाठी ही जमीन देण्यात आली होती, पण कंपनी त्या ठिकाणी ॲब्सोल्यूट अल्कोहोल युनिट सुरू करणार होती, असाही आरोप जलील यांनी लावलाय. दुसरा आरोप हा अदालत रोडवरील प्लॉट खरेदीचा आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मोक्याची जागा असणाऱ्या अदालत रोडवर मंत्री sanjay shirsat यांनी 1140.50 स्क्वेअर मीटरचा एक प्लॉट 6 कोटी रुपयात खरेदी केल्याचा जलील यांनी म्हटलंय. या भागात जमिनीची किंमत ही 15 ते 20 हजार स्क्वेअर फूट दराने विकली जाते, पण शिरसाटांना ही जमीन फक्त 4,800 रुपये स्क्वेअर फुटाने भेटल्याचा दावा जलील यांनी केलाय. तर तिसरा आरोप हा साजापूर MIDC भागातील जमिनी संदर्भातला आहे. imtiaz jaleel यांनी संजय शिरसाटांवर आरोप केला की त्यांनी तत्कालीन महसूल राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या मदतीनं साजापूर MIDC भागात 10 एकर गायरान जमीन घेण्याचा प्रयत्न केला होता. तसंच साजापूरच्या विविध भागात sanjay shirsat यांनी आपली मुलं सिद्धांत आणि तुषार यांच्या नावाने एका गटात 10 एकर तर 2 गटात प्रत्येकी 2 एकर जमीन खरेदी केल्याचा आरोप केलाय. या जमिनी मंत्री संजय शिरसाटांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून अगदी कवळी मोलाच्या भावात विकत घेतल्या. म्हणजे 10 एकर जमिनीसाठी फक्त 8 कोटी रुपयांचा खर्च केल्याचा आरोप जलील यांचा आहे. माजी खासदार imtiaz jaleel यांच्या आरोपानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सुद्धा पुन्हा शिरसाटांवर टीकेची फैरी झाडल्यात. या सर्व आरोपांवर मंत्री sanjay shirsat यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देणं टाळलंय. पण एका अर्थी पाहिलं तर सध्या शिरसाट हे चांगलेच अडचणीत आलेत. आता त्यांच्या या अडचणीचा फायदा कोणाला होणार हे सुद्धा जाणून घेऊया.
सर्वात मोठा फायदा तर या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाला होताना दिसतोय. राज्यात ठाकरे गटाचा प्रमुख राजकीय शत्रू हा शिंदे गट आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोन्ही पक्षाची थेट लढत झाली होती. शिवाय दोघांचा मतदार सुद्धा एकच आहे. आता येणाऱ्या काळात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पुन्हा हे दोन्ही पक्ष आमने सामने येणार आहेत. त्यात छत्रपती संभाजीनगर सारखा जिल्हा जो पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय, तो ठाकरे गटाला आपल्याकडे पुन्हा घ्यायचा असेल तर त्यासाठी जिल्ह्यात शिंदे गटाच्या सर्वात मोठ्या नेत्याला अडचणीत आणून त्याची प्रतिमा खराब केली तर निवडणुकीत तो मुद्दा तयार होऊ शकतो, ज्याचा एका प्रकारे शिंदे गटाला फटका आणि ठाकरे गटाला फायदा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा फायदा हा भाजपला होऊ शकतोय. भारतीय जनता पक्षाची पूर्वीपासूनच संभाजीनगरच्या मनपावर झेंडा रोवण्याची महत्वाकांक्षा राहिली आहे. पण शहरात फक्त एकच आमदार असल्यामुळं भाजपला कधीही संभाजीनगरच्या मनपावर आपला झेंडा फडकवता आला नाही. तर दुसऱ्या बाजूला भाजप मंत्री अतुल सावे हे मंत्रिमंडळात संजय शिरसाटांना सिनियर असून सुद्धा त्यांना संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळाली नाही. पण आता शिरसाट हे अडचणीत आल्यामुळं त्यांच्या मंत्रिपदावर गदा येण्याची शक्यता आहे. सावेंकडे संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्री पदही येऊ शकतं आणि जर सावेंकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं तर त्यामधून सावे हे आपल्या पालकमंत्रीपदाच्या जोरावर मनपा निवडणुकीत भाजपच्या नगरसेविकांना बळ देण्याचा प्रयत्न करू शकताय. तसंच संजय शिरसाटांचे पारंपरिक विरोधक असणारे भाजपचे माजी नगरसेवक राजू शिंदेंना सुद्धा बळ मिळू शकतंय. तर शिरसाटांच्या अडचणीत आल्यामुळं त्यांच्या स्वपक्षीयांना सुद्धा फायदा होऊ शकतोय. sanjay shirsat यांची जेव्हापासून मंत्रिपदी वर्णी लागली आणि त्यांना पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली तेव्हापासून त्यांचं राजकीय वजन जिल्ह्यात आणि पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलंय. ते कायमच चर्चेत राहिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या जवळचे देखील झालेत. त्यांचा परिणाम हा जिल्ह्यातल्या इतर नेत्यांच्या वर्चस्वावर होताना दिसतोय. जिल्ह्यातल्या इतर नेत्यांचं राजकीय वजन हे शिरसाटांसमोर कमी दिसतंय. कदाचित त्यामुळे जेव्हापासून मंत्री संजय शिरसाटांवर आरोप होत आहेत तेव्हापासून शिंदे गटाचे एकही नेता त्यांच्या समर्थनात पुढे आला नाहीये. त्यांचे जुने मित्र असणारे संभाजीनगरमध्येच आमदार प्रदीप जैस्वाल असो किंवा खासदार संदीपान भुमरे यांनी शिरसाटांच्या समर्थनात शब्दही काढला नाहीये. कदाचित सध्या परिस्थितीत आपल्या राजकारणाच्या सर्वोच्च शिखरावर असणाऱ्या संजय शिरसाटांवर आरोप झाले तर त्यांचं राजकीय वजन कमी होऊ शकतं. कदाचित त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागू शकतो. अशात मग त्यांच्या जागेवर जिल्ह्यातून शिवसेनेच्या आणखीन एखाद्या नेत्याला संधी सुद्धा मिळू शकते. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर मंत्री sanjay shirsat यांच्या अडचणीमुळे विरोधक आणि सत्ताधारी दोघांनाही फायदाच दिसतोय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.